महानगरपालिकेतील अतिक्रमण हटाव पथकाला शहरातील विविध भागांमधील कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त मिळण्यास अडचणी येत असल्यामुळे आता खासगी एजन्सीकडून सुरक्षा रक्षक घेण्याचा विचार महानगरपालिका प्रशासनाकडून केला जातोय. सिडकोतील रस्त्यांवरील वाढत्या अतिक्रमणाबाबत उच्च न्यायालयाने अतिक्रमण हटवण्याचे निर्देश महानगरपालिकेला दिले आहे. त्यानुसार महानगरपालिकेने सिडकोतील प्रमुख रस्त्यांचे सर्वेक्षण करून अतिक्रमण निश्चित केले आहे. आता ही अतिक्रमणे हटवण्याची कारवाई करण्यासाठी महानगरपालिकेला पोलीस संरक्षणाची आवश्यकता आहे. महानगरपालिकेकडे माजी सैनिकांचा बंदोबस्त आहे, मात्र तो अपुरा पडत आहे. अतिक्रमण हटवण्यासाठी पोलीस बंदोबस्त मिळण्यास अनेक अडचणी येत आहे. त्यामुळे शहरातील आणि सिडकोतील अतिक्रमण काढण्याच्या कारवाईला वारंवार ब्रेक लागत आहे. आता अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईला गती देण्याच्या दृष्टीने महानगरपालिकेने खासगी एजन्सीमार्फत बंदोबस्त घेण्यावर विचार सुरू केलाय. एका खासगी एजन्सीला कायद्याने मान्यता मिळालेली असून शासनाची देखील परवानगी आहे. या एजन्सीकडून 5 पुरुष आणि 5 महिला बंदोबस्तासाठी घेण्याचा विचार महानगरपालिकेने सुरू केलाय. लवकरच या संदर्भात प्रस्ताव तयार करून महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्यासमोर सादर केला जाणार असून त्यावर ते निर्णय घेतील, असे सूत्रांनी सांगितलंय.